आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ नेतेपदी श्रीमती सुनेत्रा अजितदादा पवार यांची आज एकमतानं निवड करण्यात आली. दरम्यान सुने श्रीमती सुनेत्रा अजितदादा पवार यांनी आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असून महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री त्या ठरल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ नेता निवडीसाठी आज विधानभवनामध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी दोन वाजता बैठक पार पडली. या बैठकीत सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ पक्षनेता म्हणून एकमतानं निवड करण्यात आली. तर विधिमंडळ पक्षनेता म्हणून व्हीप काढण्याचे तसेच विधिमंडळ कामकाज पार पाडण्यासाठी असलेले इतर सर्व संवैधानिक अधिकार देण्यात येत असल्याचे दोन ठराव ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ यांनी मांडले. या दोन्ही ठरावांना मंत्री हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, नरहरी झिरवाळ, संजय बनसोडे यांनी अनुमोदन दिलं. या बैठकीला छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ, आदिती तटकरे, दत्तात्रय भरणे, बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, नितीन पाटील, अनिल पाटील, मनोज कायंदे, सुलभा खोडके, राजू कारेमोरे, राजकुमार बडोले, धर्मराव बाबा आत्राम, प्रताप पाटील चिखलीकर, चंद्रकांत नवघरे, राजेश विटेकर, नितीन पवार, माणिकराव कोकाटे, दिलीप बनकर, सरोज आहिरे, हिरामन खोसकर, सना मलिक, दिलीप वळसे, ज्ञानेश्वर कटके, शंकर मांडेकर, सुनील शेळके, अण्णा बनसोडे, चेतन तुपे, किरण लहामटे, आशुतोष काळे, काशीनाथ दाते, संग्राम जगताप, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, धनंजय मुंडे, संजय बनसोडे, सचिन पाटील, शेखर निकम, विक्रम काळे, सतीश चव्हाण, पंकज भुजबळ, अमोल मिटकरी, शिवाजीराव गर्जे, इद्रिस नाईकवाडी, संजय खोडके आदी आमदारांसह माजी मंत्री नवाब मलिक, झिशान सिद्दीकी, रुपाली चाकणकर, आनंद परांजपे, नजीब मुल्ला, संजय बोरगे, संजय तटकरे, सूरज चव्हाण, लतीफ तांबोळी आदींची उपस्थिती होती. तर विधिमंडळ पक्षनेता निवडीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, संजय बनसोडे, समीर भुजबळ यांनी भेट घेतली. तर सायंकाळी पाच वाजता लोकभवनामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून श्रीमती सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
आदरणीय अजितदादांनी आयुष्यभर शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक आणि समाजातील वंचित घटकांसाठी जगण्याचा मंत्र दिला. त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा पुढे नेताना शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर निष्ठा ठेवून कर्तव्य भावनेनं ही जबाबदारी स्वीकारत असल्याचं सांगतानाच दादांच्या अकाली जाण्यानं वैयक्तिक आयुष्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. मात्र त्यांनी दिलेली कर्तव्यनिष्ठा, संघर्षाची ताकद आणि जनतेप्रतीची प्रामाणिक बांधिलकी हाच माझा खरा आधार आहे. त्यांच्या स्वप्नातील न्यायप्रिय, समताधिष्ठित आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी अखंड प्रामाणिकपणे, पारदर्शकतेने आणि लोकाभिमुखतेनं काम करत राहील असा विश्वास उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. या कठीण काळात महाराष्ट्रातील जनतेनं दिलेलं प्रेम, विश्वास आणि पाठिंबा हेच आपलं सर्वात मोठं बळ आहे. आपल्या विश्वासाच्या जोरावर दादांच्या विचारांना उजाळा देत नव्या आशेनं आणि नव्या ऊर्जेनं पुढे चालत राहील. शेतकऱ्याच्या हितासाठी, युवकांच्या संधीसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या प्रत्येक योजनेची अंमल प्रभावी अंमलबजावणी करणं हे माझं सर्वोच्च प्राधान्य असेल, असंही सुनेत्रा पवार यांनी सांगितलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Purna शहरात दाखल असलेल्या दरोडा प्रकरणाचा परभणी पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात यशस्वी छडा लावून दोन आरोपींना अटक केली आहे. तर चोरीत गेलेला मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. सत्तावीस जानेवारी रोजी पूर्णा पोलीस ठाण्याच्या हद्दीत झिरो फाटा परिसरात फिर्यादीला मारहाण करून पैसे, दागिने व मोटरसायकल लुटल्याची घटना घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर घटनेची दखल घेत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी तात्काळ तपासाचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व पूर्णा पोलीस ठाण्याच्या पथकानं तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे शोध मोहीम राबवली. तपासादरम्यान आरोपी संतोष वामनराव शिंदे राहणार भीमनगर किनगाव आणि शुभम सुनील उफाडे राहणार पंचशील नगर किनगाव यांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यांनी इतर सहा साथीदारांच्या मदतीनं गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तर आरोपींकडून एक बुलेट मोटरसायकल व चांदीचे ब्रासलेट आणि एक सोन्याची अंगठी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विवेकानंद विलास गोबाडे, चंदनसिंह परिहार पडलवार, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ आदींनी केली आहे.
परभणी पोलीस दलामध्ये अत्याधुनिक वाहनांचा समावेश करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी या वाहनांचं पूजन करून स्वतःही वाहनं चालवून त्याचं उद्घाटन केलंय. आज एकतीस जानेवारी रोजी परभणी पोलीस दलामध्ये दोन अत्याधुनिक वाहनं अधिकृतपणे समाविष्ट करण्यात आली. यामुळे शहर व ग्रामीण भागातील गस्त, देखरेख व कायदा सुव्यवस्था अधिक प्रभावीपणे राखणे शक्य होणार आहे. या वाहनात सर्व बाजूंनी सीसीटीव्ही कॅमेरे, उच्च क्षमतेची लाईट सिस्टीम, आधुनिक कम्युनिकेशन सुविधा उपलब्ध असून हे वाहन सर्व्हेलन्स व्हॅन स्वरूपात आहे. या वाहनाच्या माध्यमातून संशयित हालचालींवर नजर ठेवणं सुलभ होणार आहे. त्यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, प्रभारी पोलीस उपाधीक्षक गृह अनिरुद्ध काकडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सायबरचे बुद्धिराज सुकाळे, महेश लांडगे, सुरेश थोरात आदींची उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील सेंद्रिय शेती संशोधन व प्रशिक्षण केंद्र आणि शेकरू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं नैसर्गिक शेतीची संकल्पना या विषयावर सत्तावीस जानेवारी रोजी ऑनलाईन मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमात गुजरातच्या अमरेली येथील नैसर्गिक शेती महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक भौमिक मकवाना यांनी नैसर्गिक शेतीची मूलभूत संकल्पना, तत्वज्ञान, जैवविविधतेचं महत्त्व आणि शाश्वत शेती पद्धती याविषयी मार्गदर्शन केलं. त्यांनी रासायनिक निविष्ठांवरील अवलंबित्व कमी करून स्थानिक व नैसर्गिक स्रोतांच्या आधारे उत्पादन खर्चात घट कशी करता येईल याची माहिती दिली. नैसर्गिक शेतीमुळे मातीचं आरोग्य सुधारतं, पर्यावरणीय समतोल राखला जातो, तसंच शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीस मदत होते असं सांगितलं. या ऑनलाईन कार्यक्रमाला विद्यापीठातील प्राध्यापक, शास्त्रज्ञ, संशोधक, विद्यार्थी तसंच विविध भागातील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या संजीवनी एज्युकेशन सोसायटी संचलित संत तुकाराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक एस एम गजमल हे नियत वयोमानानुसार आज सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्तानं प्रशालेत त्यांना एका समारंभात निरोप देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुरेश नाईक आडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोळंके, बाळासाहेब यादव यांची उपस्थिती होती. सेवापूर्तीनिमित्त संत तुकाराम शाळेच्या वतीनं त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी S S Kadam, Kalyan Deshmukh, R G Adhav, Harkal, Santosh Gaikwad, Kshama Suvarnakar, A D Rathod, C P Lokhande, Prabhakar Gaikwad, Shivaji Waghmare, Vijay Jadhav आदींची उपस्थिती होती.
परभणी इथं गौरक्षक सेना व वीर वारकरी सेवा संघ परभणी आणि राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीनं बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र वसमत रोड इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी अजितदादा पवार यांच्या कार्यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाला डॉक्टर गोविंद कामठे, शेख सरफराज, नितीन जाधव आदींची उपस्थिती होती. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी संजय चव्हाण यांच्या आदेशानुसार आणि उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, जिल्हा स्वीप नोडल अधिकारी गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकाच्या वतीनं जिल्ह्यातील विविध शाळा महाविद्यालयातून विद्यार्थ्यांमध्ये मतदान जनजागृती करण्यात येत असून विद्यार्थ्यांनी मतदार दूताची भूमिका बजावावी असं आवाहन शाळा महाविद्यालयातून स्वीप पथकाच्या वतीनं करण्यात आलंय. तर तीस जानेवारी रोजी तालुक्यातल्या आसोला येथील गणपतराव रेंगे पाटील माध्यमिक विद्यालय, त्रिधारा येथील ओंकारेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नवागड येथील रच सोनटक्के प्रशाला इथं जिल्हा स्वीप सदस्य प्रवीण वायकोस, हनुमंत हंबीर, त्र्यंबक वडसकर, अरविंद शहाणे, रामप्रसाद आवचार, बबन आव्हाड आदींनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून प्रबोधन केलं.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.